शेतकरी, व्यापारी, पशुपालक व कुरेशी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. राज्यातील गोमांस बंदीच्या नावाखाली शेतकरी, व्यापारी, पशुपालक व कुरेशी समाजाला काही ठराविक लोकांकडून त्रास दिला जात आहे. या विरोधात कुरेशी समाजाने जनावरांच्या बाजारावर बंदी घातली होती. तरीही ठराविक लोकांकडून कुरेशी समाजाला लक्ष्य केले जात असल्याचा आरोप करत शेतकरी, व्यापारी, पशुपालक व कुरेशी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढला. हा मोर्चा झेंडीगेटमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयादरम्यान काढण्यात आला. तसेच जिल्हा प्रशासनाला मागणीचे निवेदन देण्यात आले. या मोर्चामुळे कोठला परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.
अहमदनगर जिल्ह्याचे मुस्लिम समाज व आमचे कुरेशी समाज आणि आमचे दलित बांधव, आमचे शेतकरी संघटना, हे आम्ही आज महिना झाला का आमचं सगळं कारोबार आम्ही बंद केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याचं कारण असं आहे का पहिला असा एक समाज आहे जे मुस्लिम समाज आहे जे पैसे देऊन चोर होतो. रोख पैसे देऊन कायदेशीर पावत्या घेऊन आम्ही कायदेशीर परवाने घेऊन सगळं बाजारमधून घेऊस तर काय गोरक्षक येत नाही काय नाही. बाजारातून घेऊन निघाले, पैसे देऊन निघाले का गोरक्षक येतात, आमचे जनावर लुटतात. अहो आज लाखो जनावर जमा केलेले, एक जनावर तुम्हाला भेटणार नाही. सगळे एक पहिले चौकशी कराय गोरक्षकांनी हे जनावर नेले कुठे, हे दिले कुठे, हे हाय कुठं, याची चौकशी व्हायला पाहिजे, कारण हे स्वतःच हे जनावर विकतात. दुसरा विषय, आमचे आता जामनेरमध्ये जे सलमान खान आहे याचा आमच्या पोरांना आज जीव मारण्यात आला. आता आज तीन चार तीन चार अगोदरच आमचे आतिक तांबोळी याच्यावर हल्ला करण्यात आला. आणि मुसलमानाला काय जीवाचं काय राहिलेलं नाही आहे. प्रशासन काय ऐकत नाही, डिपार्टमेंट काय ऐकत नाही, सरकार काय ऐकत नाही. न्याय मागावा कुठं जावा हे पंचायत पडलेली आहे. याचा काय उद्रेक भविष्यात होणार नाही म्हणून आमची प्रशासनाला आणि सरकारला मागणी आहे का हे गुंड लोकांना, हे गोरक्षकांना आणि हे जे संघटनेच्या लोकांना यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आमच्या समाजाला, मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाज, दलित समाज न्याय द्यावा.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.